पन्नास खोके म्हणतात शिंदेंच्या आमदाराची पत्नी संतापली, चित्रलेखा पाटलांना दिला धक्का, कार्यकर्त्यांची हमरातुमरी. RAIGAD जिल्ह्यात मागील 4 दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळतो आहे. सतत कोसळणाऱ्या पावसाने जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. जिल्ह्यातील प्रमुख नद्या दुथडी भरून वाहत आहेत, तर काही नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. पाली खोपोली राज्य महामार्गावर पाली आंबा नदी पुलाजवळ पाणी साचल्याने वाहतुकीला फटका बसला आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर ठिकठिकाणी तळी साचल्याने वाहतूक धीम्या गतीनं सुरू आहे. RAIGAD जिल्ह्यातील विविध तालुक्यात सर्वसामान्यांचे हाल झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यातच मुरुड तालुक्यातील मिठेखार येथे दरड कोसळल्यानंतर पाहणीसाठी आलेल्या दोन महिला नेत्यांमध्ये चांगलीच जुंपली. शिवसेना शिंदे गट आणि शेकापच्या आमदार कुटुंबातील महिला नेत्या भिडल्याने कार्यकर्त्यांचीही हमरातुमरी झाल्याचं पाहायला मिळतंय. RAIGAD जिल्ह्यातील मुरुड तालुक्यात मिठेखार गावात कोसळलेल्या दरड प्रकरणाचा आढावा घेण्यासाठी गेलेल्या राजकीय नेत्यांच्या चढाओढीत दोन राजकीय महिलांची खडाजंगी झाली. शेकापचे सरचिटणीस आणि माजी आमदार जयंत पाटील यांच्या सुनबाई चित्रलेखा पाटील आणि शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी मानसी दळवी यांच्यात वाद झाला. पन्नास खोके सरकार करतोय काय, सत्ता तुमच्याकडे असताना हे सरकार करतंय काय, आम्हाला तुमच्या सहानुभूतीची अजिबात गरज नाही, अशा स्वरूपात चित्रलेखा पाटील यांनी सत्ताधाऱ्यांवर संताप व्यक्त केला. यावेळी त्यांच्या पाठीमागे उभ्या असलेल्या आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी चिडल्या आणि त्यांनी थेट चित्रलेखा पाटील यांना पाठीमागून धक्का दिला. त्यानंतर या दोन्ही महिला नेत्यांमध्ये चांगली शाब्दिक जुंपली आणि त्यानंतर या दोघांच्या कार्यकर्त्यांमध्ये हमरीतुमरी झाली. हा संपूर्ण प्रकार व्हिडिओमध्ये कैद झाला आहे. दरम्यान एकनाथ शिंदेंसह शिवसेनेतील 40पेक्षा जास्त आमदारांनी बंड करून गुवाहाटी गाठल्यानंतर त्यांच्यावर गद्दार आणि 50 खोके एकदम ओके अशी टीका करण्यात येत होती. त्याच अनुषंगाने चित्रलेखा पाटील यांनी कोणाचंही नाव न घेता 50 खोके म्हटल्यानंतर आमदार महेंद्र दळवींच्या पत्नी चिडल्याचं पाहायला मिळतंय.
नाही नाही, तुम्हाला सांगते, याच्यात नाही नाही, हे मी मान्य नाही नाही, हे मी मान्य करते की बाब आता गंभीर आहे, याच्यात राजकारण आणलं नाही पाहिजे, पण संघटित लोकांनी राहून जो दोषी आहे त्याच्यावरती आक्रमकपणे कारवाई केली पाहिजे. किती दिवस तो चिखलातला रस्ता आणि हे सगळं आम्ही सहन करणार? आमच्या काही जीवनाची किंमत आहे की नाही? हे काय गरीब माणसाच्या जीवनाची किंमतच नाही. हे 50 खोके कोण काय, हे सगळं घाणेरडं चालू आहे राजकारण आणि समाजकारण.
Bureau report, SBN Marathi, Raigad.